नर्मदे हर. सकाळ सकाळ जयंती माता मंदिर लक्कडकोट दर्शन घेतले आणि आपल्या 48व्या दिवसाची सुंदर सुरुवात केली. हे लक्कडकोटचे जंगल. येथे सर्व हिंस्र श्वापद पशु आपल्याला आढळतात, परंतु परिक्रमावासियांना येथे एकही पशु दिसलेला नाही. सकाळचे कोवळे ऊन घेत आणि जयंती माता मंदिरातच बालभोग आणि चहाची प्रसादी ग्रहण करून येथून आम्ही सुरुवात केली. वाटेमध्ये गवतावर पडलेले दव, सुंदर जंगल, मुखात मैयाचे नामस्मरण, हे सगळं करत करत या जंगलातून वाट काढत काढत आम्ही एक एक पाऊल पुढे जात होतो. वाटेमध्ये अनेक अशी ओढी नाली लागत होती. त्याच्यावर कधी पूल होता तर कधी या पाण्यामधून वाट काढत आम्हाला जावे लागत होते. आम्ही या जंगलाचा पुरेपूर आनंद घेत होतो. तसे पाहायला गेले तर हे खूपच विस्तीर्ण आणि भयावह जंगल आहे, परंतु या जंगलामधून फिरताना किंवा आम्ही पायी चालत असताना कधीच भीती देखील वाटली नाही. आम्ही आनंदात ही परिक्रमा चालू होती. कोणतीही भीती मनामध्ये नव्हती. सोबतीचे जोडीदार बरोबर होतेच, शिवाय इतर परिक्रमावासी वाटेमध्ये भेटत होते.
नर्मदे हर बाबाजी.
त्यांना नर्मदे हर करत कधी आम्ही पुढे जात तर कधी ते पुढे जात. साधारण सकाळी 8-8:30च्या सुमारास आम्ही येथून जात होतो. अशी मोठमोठी वारुळं येथे पाहायला मिळतात. जंगल तर आहेच, परंतु अशी मोठमोठी वारुळं देखील येथे आहेत. यावरून आपण या जंगलाचा अंदाज लावू शकतो, जो की ही वारुळं कमीत कमी माणसाच्या डोक्याच्या उंची एवढी आहेत.
कोवळी उन्हाची किरणे अंगावर घेत आम्ही पुढे जात होतो. थंडी तशी होतीच, त्यात बोचरी हवाही होती आणि बाजूला पाण्याची ही ओढी नाली असल्यामुळे थंडी अजूनच थोडी जाणवत होती. ऊन असले तरी पूर्ण ऊन पृथ्वीवर, जमिनीवर पडेल याची शंका होतीच, कारण येथे
जब तक बैठ नहीं सकते ना तब तक कुछ नहीं होता.
या विस्तीर्ण झाडीमुळे उन्हाची किरणे पृथ्वीपर्यंत पोहोचत नव्हतीच. थोड्या वेळाने येथे आम्हाला मोटरसायकलवर दोन बाबाजींनी चहाची प्रसादी दिली. आम्ही आनंदानं त्यांचा स्वीकार केला, त्यांचे आभार व्यक्त केले आणि पुढे चालू लागलो. काही वेळातच येथे एक विश्रांतीचे ठिकाण आहे, जेथे श्री हनुमंतरायाची एक छोटीशी मूर्ती आहे. प्रत्येक परिक्रमावासियांचे हे बसण्याचे ठिकाण, विश्रांतीचे ठिकाण. येथे आम्ही विश्रांती केली, थोडासा बालभोगही केला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली, कारण अजूनही आम्हाला दुपारच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचायला साधारण 10 ते 12 किलोमीटर चालायचे होते. कारण हे लक्कडकोटचे जंगल साधारण 22 किलोमीटर अंतराचे होते. आतापर्यंत आम्ही साधारण 10 किलोमीटर अंतर पार केलेले होते. प्रसन्न वातावरण असल्यामुळे आणि आजूबाजूचा परिसर अगदी हिरवागार, विस्तीर्ण झाडी, जसा परिक्रमेला येण्याअगोदर परिक्रमा मार्ग मनामध्ये निश्चित केला होता, अगदी जशाच्या तसा या झाडीचा येथे अनुभवता येत होता. काही ठिकाणी तर अगदी किर झाडी होती.
जायचं आणि काय असतं.
हे बाबा चक्क पायात कोणतेही वाहन नसताना चप्पल बिना चपलाचे आमच्यासोबत परिक्रमा करत होते.
अगदी पायाला, आमच्या पायात पायता नसताना देखील आम्हाला खालची खडी रुतत होती, परंतु हे बाबाजी पायात काहीही नसताना सहज आमच्या पुढे निघून जात होते. त्यांच्या भक्तीला खरंच सलाम आहे. काही वेळानंतर गाडी वाट संपली होती आणि आम्ही पायवाटेनं पुढे चालू लागलो होतो. हे पाऊलवाट एका किर झाडीमधून जात होती. नुसता पानाचा आवाज जरी झाला तरी मनाचा थरकाप उडावा एवढी किर झाडी, परंतु आम्ही निवांत या झाडीमधून ही अवघड उतार चढ उतरतही होतो आणि चढ चढतही होतो. त्याचे काहीच वाटत नव्हते, कारण आम्हाला सांभाळणारी ही मैयाच होती. अगदी सहज अशी उतारं आम्ही उतरत होतो. आजूबाजूच्या परिसराचा आनंद देखील घेत होतो. या ठिकाणी सगळेजण थोडा वेळ थांबले. हा येथील एक ओढा आणि आजूबाजूचा प्रदेश म्हणजे किरझाडी. अगदी भीती वाटावी, परंतु सोबत सगळेच बरोबर असल्यामुळे कोणतीही भीती वाटत नव्हती. अगदी आम्ही आनंद घेत मजेमध्ये ही चढउतार सहज चालत होतो. तब्येतीची कोणतीही आता काळजी नव्हती. काही परिक्रमावासी झपाझप पावले टाकत पुढच्या मुक्कामाच्या ठिकाणी जाण्यासाठी आम्हाला पाठीमागून येऊन पुढे जात होते. आम्ही मात्र या नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेत हळूहळू पावलाने पुढे जात होतो. काही वेळाने लक्कडकोट हे जंगल संपले आणि आम्ही एका मुख्य रस्त्यावर येऊन पोहोचलो.
साधारण 200 मीटर अंतरावर एका बाबाजींनी चहाच्या प्रसादीसाठी थांबवले. त्यांच्या चहाच्या प्रसादीचा स्वीकार केला. थोडा वेळ तिथे विश्रांती केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. तेथून पुढे अगदी 200-300 मीटर अंतरावरच हे मा नर्मदा आश्रम पामाखेडी येथे येऊन पोहोचलो. येथे आसन वगैरे लावले. तोच येथील बाबाजींनी दुपारच्या प्रसादीसाठी आमंत्रण दिले. दुपारच्या प्रसादीचा स्वीकार केला. थोडीशी विश्रांती घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली.
नर्मदे हर नर्मदे हर.
आता इथून पुढचे अंतर हे साधारण 12 किलोमीटरचे होते. त्याच दृष्टिकोनातून आम्ही दुपारी 2:15 वाजता पुढे चालायला सुरुवात केली. वाटेत आम्हाला अनेक माकडे, वानरे भेटली. झपाझप पावले टाकत पुढच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचायच्या अंदाजाने आम्ही चालू लागलो. साधारण 5:30 वाजता आम्ही आमच्या पुढच्या म्हणजेच धर्मेंद्रधाम या आश्रमाच्या ठिकाणी येऊन पोहोचलो. तत्पूर्वी अजून सूर्य मावळतीलाही गेला नव्हता, परंतु येथील वातावरण अगदी थंडीचे झाले होते. हवेत गारवा आलेला होता. सगळीकडे धुके पसरलेले होते. जणू काही आता काही वेळात अंधार पडेल. आम्ही आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. फ्रेश झालो, पूजा अर्चना केली आणि आमच्या आसनावर येऊन निद्रिस्त झालो.
नर्मदे हर बाबा.
भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण प्रत्येक एका तीर्थस्थळांना भेट देणार आहोत, त्यामुळे सगळ्यांनी हे व्हिडिओ शेअर करा.
आज कैसा आईस्क्रीम होने वाला है.
नर्मदे हर.